मुसळधार पावसाने लौजीत 3 मजली इमारत कोसळली, कुणीही राहत नसल्याने सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. वादळी वाऱ्यासह आलेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र दानादान उडवली असताना खोपोलीतील लौजी परिसरात असलेली एक 3 मजली इमारत सोमवारी पहाटे कोसळली. या इमारतीमध्ये कुणीही राहत नसल्याने सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. खोपोली नगरपालिकेने ही इमारत धोकादायक म्हणून घोषित केली होती. दिवसा ही इमारत कोसळली असती तर अनेकांना आपला जीव गमवावा लागला असता, अशी भीती स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. सोमवारी वादळ आणि अवकाळी पावसामुळे घाटकोपर आणि वडाळा येथे झालेल्या दुर्घटना डोळ्यासमोर असताना पहाटे 3 वाजता लौजी येथे असलेली 3 मजली इमारत कोसळली. या घटनेची माहिती अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या सदस्यांनी तहसीलदार आयुब तांबोळी यांना दिली. पोलीस निरीक्षक शीतल राऊत, मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, उपमुख्याधिकारी गौतम भगळे यांच्या मार्गदर्शनाखाली फायर ब्रिगेडचे मोहन मोरे, वीज वितरण कंपनीचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलीस यंत्रणा, फायर ब्रिगेड, अपघातचे मेंबर अशा सर्वांनी मिळून पाहणी केल्यानंतर या घटनेत जीवितहानी झाली नसल्याचे समोर आले. सकाळी इमारतीचा सर्व मलबा हटवण्यात आला. खोपोली नगरपालिकेने ही इमारत धोकादायक म्हणून घोषित केली होती. दिवसा ही इमारत कोसळली असती तर अनेकांना आपला जीव गमवावा लागला असता, अशी भीती स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.